छत्रपती शिवाजी महाराजांनी 8 विविध लग्न कोणाशी केली? लग्न करण्यापाठीमागे त्यांचा कोणता विशेष हेतू होता? छत्रपती शिवाजी महाराजांनी 8 लग्ने का केली? या सर्वांचे उत्तर आज मी तुम्हाला सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण 8 पत्नी होत्या. एवढ्या पत्नी असण्याचे कारण असे की स्वराज्य स्थापनेच्या कार्यात जास्तीत जास्त नातेवाईक सहभागी व्हावेत आणि राजांना पाठिंबा द्यावा. यातील 4 पत्नीचा मृत्यू राज्याभिषेकाच्या अगोदर झाला होता. शिवरायांच्या 8 पत्नी आज मी तुम्हाला पुढीलप्रमाणे सांगत आहे. सईबाई निंबाळकर, सोयराबाई मोहिते, पुतळाबाई पालकर, लक्ष्मीबाई विचारे, काशीबाई जाधव, सगुणाबाई शिंदे, गुणवंताबाई शिंदे, सकवारबाई गायकवाड. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज 10 वर्षाचे असताना त्यांचा पहिला विवाह फलटणचे मुधोजीराव निंबाळकर यांच्या कन्या सईबाई यांच्यासोबत झाला होता. हा विवाह जिजाऊ मासाहेबांनी ठरवला होता. त्यावेळी मासाहेब आणि शिवाजीराजे पुण्यातील लाल महालात वास्तव्यास होते. शहाजीराजे त्यावेळी बंगळूरला होते. त्यामुळे या विवाहासाठी त्यांनी पत्राद्वारे शहाजीराजांची संमती घेतली होती, पण काही कारणामुळे ते या विवाहाला हजर राहू शकले नाही. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज आणि सईबाईच्या विवाहानंतर काही दिवसातच शहाजीराजांनी मासाहेब आणि शिवाजीराजे यांना बंगळूरला बोलावून घेतले. सईबाई लहान असल्यामुळे त्यांना तिच्या माहेरी पाठवून देण्यात आले आणि मासाहेब आणि शिवाजीराजे बंगळूरला निघून आले. तिथे शिवाजी महाराजांचा सहवास शहाजीराजांना खूप आवडत असे. असेच एक दिवस काय झाले, शहाजीराजे बोलता बोलता म्हणाले, शिवाजीराजांचे लग्न पाहण्याची मनापासून खूप इच्छा होती, पण नाईलाजाने त्यांच्या लग्नाला मला हजर राहता आले नाही. तेव्हा शहाजीराजांच्या दुसऱ्या पत्नी तुकाबाई होत्या, त्या म्हणाल्या, ज्या मोहिते घराण्यातल्या होत्या, यांनी शिवाजीराजांचा दुसरा विवाह लावून देण्याचा सल्ला दिला आणि त्यासाठी त्यांनी त्यांच्या माहेरच्या नात्यातील संभाजी मोहिते यांची कन्या सोयराबाई यांचे स्थळ देखील सुचविले. शहाजीराजांनी लगेचच या विवाहाला मान्यता दिली आणि शिवाजी महाराज आणि सोयराबाई यांचा विवाह ठरला गेला. मासाहेबांना असे तडकाफडकी ठरलेले लग्न मान्य नव्हते, पण घरात वादविवाद नको म्हणून त्या शांत राहिल्या आणि काही दिवसातच शिवाजी महाराज आणि सोयराबाई यांचा विवाह थाटामाटात संपन्न झाला. शहाजीराजांच्या मानाच्या हत्तीवरून वधूवराची वरात काढण्यात आली होती. 2 विवाह अशा पद्धतीने झाल्यानंतर बाकीचे 6 विवाह मात्र फक्त नातेसंबंध जोडण्यासाठी झाले होते, जेणेकरून गरज पडल्यास ते नातेसंबंध स्वराज्याच्या कामासाठी उपयोगी पडतील. तर मित्रांनो, संभाजी महाराजांच्या किती पत्नी होत्या हे देखील आज मी तुम्हाला सांगणार आहे. संभाजी महाराजांना 2 पत्नी होत्या, महाराणी येसुबाई आणि महाराणी दुर्गाबाई. दुर्गाबाई या शिवाजी महाराजांच्या हयातीत जेव्हा संभाजी महाराज मुघलांना मिळाले होते तेव्हा त्यांच्यासोबत याही गेल्या होत्या. संभाजी महाराज निसटले, परंतु त्या तिथे पकडल्या गेल्या. छत्रपती शिवाजी महाराजांची ज्येष्ठ सुनबाई छत्रपती संभाजी महाराजांची महाराणी आणि प्रजाजनांचे आदरस्थान अशा महाराणी येसुबाई साहेबांच्या जीवनात जेवढी संकटे आली तेवढी राजघराण्यातील कोणत्याही स्त्रीवर आली नसावीत. एवढे सर्व राजवैभव असूनही आयुष्यात दुर्दैव त्यांच्या पाठीशी लागले आणि सुमारे 30 वर्षे मराठ्यांच्या या महाराणीला शत्रूंच्या बंदिवासात जीवन कंठावे लागले. पण महाराणी येसुबाई साहेबांनी ज्या धैर्याने आणि कणखर वृत्तीने त्या खडतर जीवनाला तोंड दिले त्याला इतिहासात तोड नाही. राजे भोसले घराण्यात शून शोभेल असेच ते शेवटपर्यंत वागल्या. महाराणी येसुबाई साहेबांची मान्यता खूप मोठी होती. या थोर स्त्री तत्वाबाबत मराठे मंडळीत मोठा पूज्यभाव आहे. अखेर 4 जुलै 1719ला राजमाता येसुबाईसाहेब मुघलांच्या कैदेतून दिल्लीहून दक्षिणेत परत आल्या. त्यांचा मृत्यू सुमारे 1731च्या सुमारास झाला असावा. याचबरोबर गुणवंताबाई महाराणी साहेब छत्रपती शिवाजी महाराजांच्या कितव्या पत्नी होत्या तेच तर आता मी तुम्हाला सांगणार आहे. वऱ्हाडातील म्हणजे आत्ताच्या बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील करवड हे गाव पूर्वी 52 बुर्जी करवड या नावाने ओळखले जात असे. पूर्वी या गावात इंगळे देशमुख घराणे होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे सावत्र बंधू व्यंकोजीराजे भोसले यांच्या पत्नी करवड येथील इंगळे घराण्यातील होत्या. त्यामुळे भोसले घराण्याचे करवड येथील इंगळे घराण्याशी जुने आणि जवळचे संबंध होते. करवंड येथील पराक्रमी सरदार शिवाजीराव इंगळे यांच्या कन्या गुणवंताबाई यांच्यासोबत शिवाजी महाराजांचा विवाह 15 एप्रिल 1657 रोजी झाला. गुणवंताबाई राणीसाहेब या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठव्या पत्नी होत्या. 15 एप्रिल 1657 रोजी भोसल्यांशी सोयरीक होऊन गुणवंताबाई शिवरायांच्या पत्नी झाल्या. याचबरोबर शहाजी महाराजांना किती पत्नी होत्या हे देखील आजच्या भागामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. शहाजी राजांची 3 लग्न झाली, म्हणजेच त्यांना 3 धर्मपत्नी होत्या. जिजाबाई, तुकाबाई आणि नरसबाई. जिजाबाई ह्या लखुजी जाधवरावांच्या कन्या होत्या. पुत्र संभाजी आणि राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महाराणी होत्या. तुकाबाई ह्या मोहिते घराण्यातील होत्या. पुत्र व्यंकोजीराजे तसेच एकोजीराजे असे संबोधण्यात येते. नरसबाई यांच्या माहेरच्या घराण्याचे नाव मात्र ठाऊक नाही. पुत्र संताजीराजे. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुम्हाला शिवाजी महाराजांच्या किती पत्नी होत्या, संभाजीराजांच्या किती पत्नी होत्या, तसेच शहाजी महाराजांच्या किती पत्नी होत्या या सर्व गोष्टींची माहिती आज सांगितली आहे. मित्रांनो, व्हिडिओतील संपूर्ण माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. जय शिवाजी, जय भवानी, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. धन्यवाद.